शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय!
जय.
कुळवाडी भूषण, बहुजन प्रतिपालक, रयत उद्धारक छत्रपती शिवाजी महाराजांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
जय. जय.
तुमचं आमचं नातं काय?
जय भीम, जय शिवराय.
तुमचं आमचं नातं काय?
जय भीम, जय शिवराय.
वंचित बहुजन आघाडीचा
जय.
जय भीम, जय शिवराय. आज हिंदवी स्वराज्य संस्थापक रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती अतिशय उत्साहामध्ये संपूर्ण जगामध्ये, भारतामध्ये साजरी होत आहे. आज या सातारा जिल्ह्यामध्ये, शहरामध्ये सुद्धा अतिशय आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण आहे आणि या उत्साहाच्या वातावरणामध्ये आज आम्ही सर्व वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी आमच्या राजाला या ठिकाणी अभिवादन केलं, मानाचा मुजरा केला, त्यांना पुष्पहार अर्पण करून त्यांचे आशीर्वाद घेतले. महाराजांना अपेक्षित असणारं स्वराज्य, महाराजांना अपेक्षित असणारं रयतेचं राज्य निर्माण व्हावं म्हणून वंचित बहुजन आघाडी या महाराष्ट्रामध्ये आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली काम करत आहे. महाराजांनी सर्व जाती धर्मातील लोकांना सोबत घेऊन हे स्वराज्य निर्माण केलं. याचाच भाग म्हणून आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं या महाराष्ट्रामध्ये सर्व जाती धर्मातील, सर्व स्तरातील लोकांना एकत्रित करून महाराजांना अपेक्षित असणारं स्वराज्य, समाजकारण आणि राजकारण निर्माण करण्यासाठी आम्ही काम करीत आहोत. 350 वर्षापूर्वी महाराजांनी जाती धर्माला डावलून मनुस्मृतीमध्ये इथल्या आलुतेदार बलुतेदाराला कधी शस्त्र घेण्याची परवानगी नव्हती. त्या आलुतेदार बलुतेदार समूहाला महाराजांनी शस्त्र दिलं आणि हे स्वराज्य निर्माण केलं. वास्तविक पाहता महाराजांनी इथल्या आलुतेदार बलुतेदारांना शस्त्र देऊन मनुस्मृतीला खिंडार पाडलं आणि खऱ्या अर्थानं रयतेचं राज्य निर्माण करण्यासाठी पावलं उचलली. त्यानंतरनं महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी त्यांच्या विचाराची प्रेरणा घेऊन, कार्याची प्रेरणा घेऊन या देशामध्ये क्रांती केली आणि महाराजांना अभिप्रेत असणारं राज्य निर्माण करण्यासाठी आपलं आयुष्य पणाला लावलं. आम्ही सुद्धा वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते म्हणून महाराजांना अभिप्रेत असणारं समाजकारण आणि राजकारण निर्माण करण्यासाठी आम्ही काम करत आहोत. या महाराष्ट्रामध्ये मनुवादी संस्कृतीमुळे महाराजांचा वापर फक्त जातीच्या आणि धर्माच्या नावाखाली केला जात आहे, परंतु महाराज हे बहुजनांचे राजे होते. महाराज या समस्त भूमीचं प्राण आहे. यासाठी आम्ही तळमळतेने वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आम्ही या ठिकाणी आमच्या बहुजन बांधवांना आज महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं आव्हान आणि विनंती करणार आहे की आपण सर्वजण महाराजांना अभिप्रेत असणारं स्वराज्य, महाराजांना अभिप्रेत असणारं समाजकारण आणि राजकारण आपण सर्वांनी मिळून करूया आणि तेच कार्य करण्यासाठी आपण इथून पुढच्या काळामध्ये आमच्यासोबत जोडून घ्यावे अशा पद्धतीची विनंती करतो. आणि पुन्हा एकदा आमच्या सर्व वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकारी कार्यकर्त्याच्या वतीनं हिंदवी स्वराज्य संस्थापक रयतेचे राजे यांना मानाचा मुजरा देतो आणि थांबतो. जय भीम, जय शिवराय.